या ठिकाणी बघा मित्रांनो, शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. कोणत्याही संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची तुमच्याकडे जर पदवी आणि डिग्री असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहेत. त्याच पद्धतीने तुमच्याकडे marathi आणि इंग्रजीचं थर्टी फोर्टी जे टंकलेखनाचं प्रमाणपत्र आहे किंवा टंकलेखन झालेलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी सहसंचालक लेखा व कोषागार विभागामध्ये पुणे विभागात या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या पदाच्या जागा सुटलेल्या आहेत. आपण सर्वांचं या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरले नाही त्यांच्यासाठी आहे. या ठिकाणी बघा, कनिष्ठ लेखापाल हे पदाचे नाव आहे. सातव्या वेतन आयोगानुसार सर्वांसाठी या ठिकाणी वेतन श्रेणी राहणार आहे. या पुणे विभागात एकूण पंच्याहत्तर या ठिकाणी पदे आहेत. खाली बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची या ठिकाणी दिनांक जो आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस आहे. या ठिकाणी खाली बघा, जे त्यांनी जागा दिलेल्या आहेत त्या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये या ठिकाणी डिवाइड केलेले आहेत, तेही तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून बघू शकतात. या पदासाठी जे परीक्षा भरणा शुल्क आहे या ठिकाणी कनिष्ठ लेखापालला खुल्या प्रवर्गातून एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गातून नऊशे रुपये आहे. या परीक्षेचे जे स्वरूप आणि दर्जा राहणार आहे या ठिकाणी बघा, marathi, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आहे. प्रत्येकी पंचवीस क्वेश्चन दोन प्र गुणांसाठी या ठिकाणी दोनशे गुणांची शंभर क्वेश्चन असणार आहेत. या ठिकाणी बघा, दोन तास वेळ राहणार आहे या परीक्षेला, हे सगळ्या उमेदवारांनी लक्षात घ्या. त्याच पद्धतीने या ठिकाणी अभ्यासक्रम पण दिलेला आहे प्रत्येक याच्यासाठी, तर तुम्ही तोही या ठिकाणी बघून घ्या. वयोमर्यादा दिलेली आहे त्यांनी, किमान एकोणीस वर्ष असली पाहिजे, कमाल प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी दिलेली आहे, तीही तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्या. त्यानंतर बघूया या ठिकाणी नागपूर जिल्ह्याच्या लेखा व कोषागार विभागातील भरती आहे ही. याच्या ठिकाणी बघा, त्यांनी कनिष्ठ लेखापाल आहे आणि त्याचे एकूण भरवायची पदसंख्या ही छप्पन्न आहे. याची ऑनलाईन डेट चेक करा. या ठिकाणी दहा एक दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला आहे. अंतिम दिनांक हा नऊ दोन दोन हजार पंचवीस आहे. तर याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या विभागासाठी किंवा या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात. बाकी डिटेल्स याच्या आधी दिलेले आहेत, त्याच पद्धतीने सर्व सारखे आहेत. या ठिकाणी फीस असेल, या ठिकाणी अभ्यासक्रम असेल किंवा परीक्षेचं स्वरूप असेल, हे सर्व जिल्ह्यांसाठी सारखं आहे. त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघून घ्या. त्यानंतर बघूया या ठिकाणी बघा, लेखा व कोषागार या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागातील या ठिकाणी आपण जागा बघूया. ह्या ही जाहिरात आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधली. कनिष्ठ लेखापाल सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी वेतन श्रेणी, एकूण भरावायची पदसंख्या ही बेचाळीस आहे. यामध्ये बघा, ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे अठरा एक दोन हजार पंचवीस ला आणि ऑनलाईन अर्ज अंतिम दिनांक सोळा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर याच ठिकाणी सुद्धा तुम्हाला या वेबसाईट वरती जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. बाकीच्या डिटेल्स या अगोदर दिलेल्या ॲडव्हर्टाईज प्रमाणे असतील. त्यानंतरचा या ठिकाणी नेक्स्ट जिल्हा आहे नाशिक जिल्हा. याही या जिल्ह्यातही लेखा व कोषागार पदाच्या या ठिकाणी जागा निघलेल्या आहेत. कनिष्ठ लेखापाल या ठिकाणी भरावायची जी पदसंख्या आहे एकोणसाठ आहे.
ऑनलाईन अर्ज नोंदणीचा या ठिकाणी दिनांक जो आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस ला सुरू झालेला आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा तेवीस दोन दोन हजार पंचवीस आहे. खाली परीक्षेचा दिनांक आणि कालावधी जी जी दिलेली आहे या ठिकाणी वेबसाईट त्याच्यावरती अवेलेबल होणार आहे.
यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही थर्टी फोर्टी करताय टायपिंगमध्ये, marathi असेल, हिंदी असेल किंवा इंग्रजी असेल आणि तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी जर फ्रीमध्ये तुम्हाला ॲप कसं डाउनलोड करायचं हे माहीत नसेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नाही का फ्रीमध्ये ॲप डाउनलोड करता येईल आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं महिन्याला शुल्क सुद्धा लागणार नाही, लाईफ टाईम या ठिकाणी फ्री असेल. या ठिकाणी तुम्हाला जर ते पाहिजे असेल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर या ठिकाणी बघा खाली येऊन व्हिडिओजमध्ये marathi टायपिंग सॉफ्टवेअर डाउनलोड करा म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा फ्रीमध्ये आहे, यामध्ये बिलकुल तुम्हाला कसल्याही प्रकारचे फीस लागणार नाहीये किंवा या ठिकाणी महिन्याला कोणत्याही पेमेंट करायची गरज लागणार नाहीये. जे विद्यार्थी थर्टी फोर्टीची टायपिंग करतात या ठिकाणी प्रॅक्टिस करायची असेल लॅपटॉपमध्ये डेस्कटॉपला या ठिकाणी सॉफ्टवेअर कसं डाउनलोड करायचं याची कंप्लीट प्रोसेस मी दिलेली आहे. पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघून घ्या आणि मित्रांपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी प्रॅक्टिस करायला इंग्रजी, marathi आणि हिंदी जर लँग्वेज असेल त्यामध्ये त्यांना सोपं जाईल.
यामध्ये बाकीचं सर्व सारखं आहे. त्यांनी जे कास्ट वाईज डिवायडेशन केलेलं आहे पदांचं त्याचप्रमाणे याची फीसही सारखी राहणार आहे. इतर जे काही त्यांचे डिटेल्स असतील ते तुम्ही त्यासाठी ही डाउनलोड करून घ्या या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट आणि ऑनलाईनमध्ये फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.